तुम्ही देखील पिझ्झा लव्हर आहात का? तर हा सुंदर असा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. आज आपण आलेलो आहोत बदलापूर वेस्टला नव्याने ओपन झालेल्या US पिझ्झामध्ये. बदलापूर वेस्ट गणेश चौकामध्ये असलेलं हे न्यूली ओपन शॉप आहे. तुम्ही देखील पिझ्झा आवडत असेल किंवा त्याचबरोबर चिकन आणि एवढंच नाही तर KFCचे सगळे आयटम्स म्हणजे कोल्ड्रिंक्स वगैरे तुम्हाला इथे एकाच छताखाली मिळणार आहे. कुठे? तर US पिझ्झामध्ये. 70+ आउटलेट असलेलं US pizza आता आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा ओपन झालं आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा इथे नक्की व्हिजिट करा. आणि एवढंच नाही, जितकं सुंदर अँबिशियस इथं आपल्याला बाहेर आउटलेट दिसतो आहे, यापेक्षाही सुंदर असं अँबिशियस स्पेस आणि डिलिशियस वातावरण आपल्याला मध्येही बघायला भेटणार आहे. चला तर मग इथले मेनूज कसे आहेत ते बघूया. हे बघू शकता तुम्ही, माझ्या हातामध्ये इथे 3-3 मेनू कार्ड आहे, कारण इथे तुम्हाला एका छताखाली पिझ्झा, त्याचबरोबर कोल्ड ड्रिंक्स आणि एवढंच नाही तर चिकन सुद्धा मिळणार आहे. तर मग वाट कसली बघताय बदलापूरकर, आत्ताच इथे नक्की व्हिजिट करा. चला तर आता मध्ये जाऊया आणि इथलं मेनू कार्ड सोबतच इथलं वातावरण कसं आहे ते बघण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये. आपण आज आलेलो आहोत गणेश चौक इथे असलेल्या बदलापूर वेस्टच्या US पिझ्झामध्ये. नव्याने ओपन झालेले हे आउटलेट बदलापूरकरांसाठी आता ओपन झालं आहे आणि सुंदर आणि डिलिशियस डिशेस तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. श्रावण महिना असला तरी सुद्धा इथे खूप सुंदर असे तुम्हाला सगळेच पिझ्झाच वगैरे भेटणार आहे आणि त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये इथे गर्दीही कस्टमरची आपल्याला दिसते आहे. वेळात वेळ काढून आपण इथे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही हे बघत आहात, इथे भरपूर असे मेनू कार्डसाठी तुम्हाला ऑप्शन्स आहे. आणि एवढंच नाही, स्पेशली जर तुम्ही पिझ्झा लवर असाल ना तर माइंड ब्लोईंग पिझ्झामध्ये इथे तुम्हाला 70+ व्हरायटीज मिळणार आहेत. जसे की मी पहिलेच तुम्हाला सांगितलं, माझ्याजवळ एक नाही, दोन नाही, तर यावेळेस 3-3 असे मेनू कार्ड्स आहेत. तर सगळ्यात पहिले आपण इथला जो स्पेस आहे, अँबिशियस आहे आणि इथलं जे वातावरण आहे, एन्व्हायरमेंट आहे ते कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर ह्या दिशेने तुम्ही बघू शकता, या साईडला बघा, सुंदर असं जर तुम्हाला इथे बर्थडे पार्टी वगैरे जरी करायची असेल ना तरी सुद्धा तुम्हाला खूप सुंदर असं स्पेस मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या बदलापूरमध्ये पश्चिम विभागामध्ये ओपन झालेलं हे आउटलेट आहे. तर 70+ आउटलेट्स आतापर्यंत यांच्या ऑल ओव्हर भरपूर ठिकाणी आहे, ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे. आणि एवढंच नाही तर फक्त आणि फक्त बदलापूरमध्ये आपल्याला फर्स्ट आउटलेट इथे बघायला भेटतंय. या दिशेने आपण बघूया, मस्त असा स्पेस तुमच्यासाठी आहे आणि वातावरण विचाराल तर वाव, खूप छान, लहान मुलांसाठी अगदी कम्फर्टेबल आहे इथे.
एकदा आपण इथले मेनूज बघण्याचा प्रयत्न करूया. आणि हायजीनच्या दृष्टीने विचाराल तर जस्ट ऑसम, इतकं सुंदर आणि डिलिशियस जेवण तुम्ही कधीच बघितलं नसेल. जेवण मी यासाठी म्हटलं कारण इथे आल्यावर तुम्हाला पोट भरल्यासारखा आनंद बघायला भेटणार आहे. तर हे बघत आहात आपण. आणि याचबरोबर आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून आता इथे ओपन किचन आहे या ठिकाणी आपण बघत आहोत. जर तुम्ही इथे कुठलीही डिश ऑर्डर केली तर ती डिश कशा पद्धतीने बनते आहे हे तुम्हाला इथेच बघायला भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आल्यावरती तुम्हाला खूप छान अशी फिलिंगही येणार आहे. चला तर आता आपण इथल्या किचनकडे वळूया आणि मधलं वातावरण कसं आहे आम्ही तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर बघत रहा आपले बदलापूर. या ठिकाणी आपण आता किचनमध्ये एंट्री करतो आहे. US pizza बदलापूरमध्ये ओपन झालेलंच, न्यूली ओपन झालेले हे आउटलेट आहे. पिझ्झा लवर असाल तरी सुद्धा तुम्ही इथे नक्कीच व्हिजिट करू शकता. हायजीनच्या दृष्टीने किती छान आहे तेच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत तुम्हाला. प्रॉपर अशा हेअर कॅप्स वगैरे तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. सगळे जे इथले स्टाफ आहे त्यांनी प्रॉपरली ज्या पण ठिकाणी आपल्याला असं वाटेल की छान असं जेवण तुम्हाला करायचं आहे, पिझ्झामध्ये किती सुंदर अशा पद्धतीने इथे त्यांनी मेंटेन केलेलं आहे तुम्ही बघत आहात. जे आजूबाजूला जी स्वच्छता आहे तुम्हाला एवढ्या जवळून कुठल्याही शॉपमध्ये कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये बघायला भेटणार नाही, पण आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्हाला इथे लाईव्हमध्ये दाखवत आहोत. प्रत्येक जी वस्तू आहे ना इथली, प्रत्येक किती सुंदर आणि किती क्लीननेस इथे मेंटेन केलाय आपण ते बघत आहोत. पिझ्झा बनवताना सुद्धा यांनी हँडग्लोव्हचा वापर केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा पिझ्झा लवर आहात का नक्की सांगा कमेंट सेक्शन मध्ये. कोणता पिझ्झा बनवतायत तुम्ही?
Ma'am, fresh veggie special ma'am.
कितना टाइम लगता है इसको?
प्रिपेयर होने में दो यहाँ पे तो 30 सेकंड्स में हो जाता है.
तर हायजीनच्या दृष्टीने आपण तुम्हाला इथे लाईव्ह मध्ये किचनचा जो परिसर आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि खरंच खूप छान आहे इथे. अक्षरशः आम्ही फर्स्ट टाइम इथे खूप म्हणजे आपण भरपूर असे रेस्टॉरंट बघितले आहे जिथे हायजीन बिलकुल मेंटेन केली जात नाही, परंतु या ठिकाणी जर आपण बघाल तर खूप सुंदर अशा पद्धतीने हायजीन ही मेंटेन केलेली आहे. तर इथेही आपण बघत आहोत जरी सुद्धा काही तेलाच्या वगैरे वस्तू असतील त्या सुद्धा इथे खूप छान पद्धतीने हँडल केल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची ऑर्डर यायला इथे अजिबात वेळ लागणार नाही.
जास्त वेट तुम्हाला करावा लागणार नाही. जर पिझ्झा तुम्हाला खूप जास्त आवडत असेल तर अगदी कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला इथं पिझ्झा मिळणार आहे. कोणता पिझ्झा बोललात सर हा?
Corn special ma'am, corn या
Corn special. नॉर्मली लहान मुलांना खूप खूप आवडतो हा पिझ्झा. तर आपण बघितलं इथे आपल्या समोर त्यांनी केलेला आहे आणि हायजीनच्या दृष्टीने तुम्ही बघा किती सुंदर आहे ते. पिझ्झा लवर असाल तर I am sure तुम्ही 2 मिनिटात लाईव्ह संपत नाही तोपर्यंत इथे नक्की येणार आहात. तर मशिनरीज वगैरे आपण बघत आहोत इथे, जेणेकरून तुम्हाला अंदाजा यायला पाहिजे की छान असं जे पिझ्झाचं आउटलेट आहे आपल्या बदलापूरमध्ये ओपन झालेलं आहे. लाईव्ह किचन यामुळे आपण दाखवतो आहे कारण भरपूर वेळेला कन्फ्युजन असते की कसं असणार आहे जेवण, आपलं हायजीन असणार आहे की नाही आता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त फॉरवर्ड करा तुम्ही. आता कोणती डिश बनवताय?
Potato veggies ma'am.
बटाटा. कंटिन्युअसली हँड ग्लोव्हचा वगैरे इथे वापर केला जातो आणि जे बाउल्स वगैरे आहे सगळं आजूबाजूचं परिसर किती इथे सुंदर आहे ते आपण बघत आहोत. अगदी आपल्या घराचे किचन जसे स्वच्छ आणि सुंदर असतात तशाच पद्धतीचा किचन इथे मेंटेन केलेला आहे. आता ही रेडी टू सर्व आहे डिश. ओके, चला तर आता पुन्हा एकदा आपण बाहेर जाऊया. तर आउटलेट आपण बघितलं आहे, बघत राहा आपले बदलापूर. भरपूर सारा कमेंट करा. हे बघा इथं तुम्ही छान असं तुमचं जो पिझ्झा आहे तो एन्जॉय करू शकता आणि त्याचबरोबर तिथे बसून तुम्ही इथेही बघू शकता की किचनमध्ये कशा पद्धतीने प्रिपरेशन चालू आहे. चला तर आता परत आपण पुन्हा बाहेर आलेलो आहोत. बदलापूरमध्ये या नव्याने ओपन झालेल्या US pizza या आउटलेटला नक्की व्हिजिट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आता इथल्या मेनू कुठले कुठले आहेत त्याच्यावरती नजर देऊया. चला तर आता छान असं खूप खूप छान स्पेस आहे इथे, पण तरी सुद्धा आपण इथे बसून आपले मेनू कार्ड्स घेऊया आपण आणि इथे बसून छान तुम्हाला सगळे जे मेनू आहेत ना ते मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही इथे आल्यावरती कुठल्या ठिकाणी बसायला पसंत कराल ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्कीच तुम्ही सांगा. तर आपण आलेलो आहोत US pizza, Badlapur west, Ganesh Chowk. Address पुन्हा पुन्हा सांगते कारण लाईव्ह चालू असताना आपण जो सुरुवातीला ॲड्रेस कव्हर केलेला असतो ते भरपूर जण विचारतात की कुठे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आता लाईव्हमध्ये इथले जे ओनर आहेत ना त्यांचाही फीडबॅक घेणार आहे, परंतु त्याच्या पहिले इथले मेनू काय आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पिझ्झा सोबतच तुम्हाला इथे चिकन जर खूप आवडत असेल ना तर चिकनमध्ये सुद्धा इथं माइंड ब्लोइंग खूप खूप अशा व्हरायटीज आहेत. तर बघा मशरूम पॉपकॉर्न झाले, त्याचबरोबर चिकन पॉपकॉर्न ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. एकदा आपण मेनूवरती असं नजर टाकण्याचा प्रयत्न करूया. बर्गर सुद्धा आहे तिथे आणि बर्गर कॉम्बो पॅक सुद्धा तुम्हाला फक्त 199 पासून सुरू होत आहे.
तर मस्त मस्त एकदम स्वस्तात मस्त डील तुम्हाला इथे भेटणार आहेत बघायला. आणि ग्रिल चिकन जर बघाल तुम्ही तर ग्रिल चिकनमध्ये आपल्याला इथे दोन पीस जे ते फक्त 199 रुपीजपासून ग्रिल चिकन्स वगैरे स्टार्ट होत आहेत. तर छान असा मेनू आहे. फ्राईजमध्ये जर बघाल तर ते सुद्धा फक्त 199 रुपीजपासून स्टार्ट होत आहेत. क्रिप्सी आणि भरपूर असे अमेरिकन विंग्स वगैरे इतक्या सगळ्या व्हरायटीज आहेत ना, आता लाईव्हमध्ये मी काहीतरी सांगू तुम्हाला, तुम्ही नक्की या एकदा इथे. आणि एवढे सगळे मेनू बघितल्यावरती वाव. जर सूपमध्ये आवडत असेल तुम्हाला तर टोमॅटो सूप फक्त 90 रुपये, हॉट सूप सुद्धा 90 रुपीजपासून सूप इथे स्टार्ट होतात. आणि सलाड विचाराल तर ते सुद्धा 129 पासून इथे स्टार्ट होतात. नॉनव्हेजमध्ये जर तुम्हाला सलाड वगैरे पाहिजे असतील तर ते सुद्धा फक्त 149 पासून स्टार्ट होतात. आणि स्पेशल म्हणजे स्टार्टरमध्ये इथे गार्लिक ब्रेड अँड चीज फक्त 115 मध्ये स्टार्ट होत आहेत. तर पोटॅटो व्हेज स्टार्टरमध्ये सुद्धा ना तुम्हाला इथे अनलिमिटेड ऑप्शन्स मिळणार आहे. खरं तर स्टार्टरमध्ये नॉर्मली एक दोनच ऑप्शन आपल्याला अदर ठिकाणी बघायला भेटतात, पण US पिझ्झामध्ये जर बघितलं ना तर वाव, खूप आहेत इथे भरपूर असे अनलिमिटेड ऑप्शन्स आहेत. मेक्सिकन टॅगोमध्ये आपण बघत आहोत हॉट स्टफ. तर हे बघा, हा आहे इथला मेनू. एकदा या साईडने येऊन हा मेनू कव्हर करण्याचा प्रयत्न करा. अमेरिकन व्हेज पिझ्झा वगैरे, तर भरपूर असे पिझ्झाचे व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. ऑप्शन्स भरपूर सारे आहेत, त्यामुळे कुठलाही इटालियन पिझ्झा सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर ऑप्शन आहे नॉनव्हेजमध्ये, तर ते पण तुम्ही बघू शकतात. आणि कम्बो पॅक विचाराल तर वाव, फंटॅस्टिक 4 व्हेज याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पिझ्झा जे आहे 699 मध्ये मिळणार आहे. आणि फॅमिली फीस्ट नॉनव्हेजमध्ये फक्त 999. वाव. जर अजून तुम्हाला याच्यामध्ये कोको कोला वगैरे, सॉरी कोक वगैरे पाहिजे असेल, फंटा, स्प्राईट, तर ते सुद्धा इथे मिळणार आहे. आता आपण वळूया ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं चिकनकडे. तर फ्राईड चिकन कम्बो पॅक फक्त 199 रुपीजमध्ये. तर ह्या लाईव्हच्या माध्यमातून माहिती आहे आपण अख्खं मेनू कार्ड इथे कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आहोत, कारण जेणेकरून तुम्हालाही इझी होईल. तर इथे जर तुम्हाला काही मॉकटेल्स वगैरे पाहिजे असतील तर तेही तुम्हाला भेटणार आहे. कॅफे मेनूमध्ये बघत आहोत आपण कासाब्लँकामध्ये कॅफे मेनू. कॅफे मेनूमध्ये वाव, कॅफे मेनूमध्ये मी काय सांगू तुम्हाला, शेक्स जर विचाराल तुम्ही तर शेक्समध्ये तुम्हाला सुद्धा इथे भरपूर असे व्हरायटीज आहेत. आणि ब्लॅक फॉरेस्ट फक्त 150, वाव.
तर आता भरपूर अशा ज्या डिशेस आहेत, जे कोल्ड्रिंक्स, मॉकटेल्स आहेत, ते तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे एकाच आउटलेटमध्ये. पिझ्झासुद्धा, चिकनसुद्धा आणि त्याचबरोबर कोल्ड्रिंक्स, मॉकटेलसुद्धा. तर एकदा नक्की व्हिजिट करा US pizza, Badlapur waste, Ganesh Chowk. चला, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या ज्या ओनर आहेत, आपण त्यांच्यासोबत डायरेक्ट बोलण्याचं स्टार्ट करूया, डिस्कशन करूया आणि जाणून घेऊया की कशा डिशेस असतात वगैरे. नमस्कार मॅम.
नमस्ते. हे एक छोटासा प्रेझेंटेशन आहे आमच्या आउटलेटमध्ये. तुम्ही बघू शकता, एका आउटलेटमध्ये आम्ही multiple varieties of dishes we have taken. So तुम्ही हे एकदा
सॅम्पल आहे, याच्यापेक्षा बघा, म्हणजे एकाच ठिकाणी आपल्याला सगळं भेटतंय इथे, बरोबर?
So we have recently open US Pizza in Badlapur, as like Badlapur वेस्टमध्ये ह्याची खूप गरज होती. ईस्टला तर आपल्याकडे भरपूर व्हेरायटी आहे, भरपूर ठिकाणी जाऊ शकतो, बट वेस्टला नव्हतं.
बरोबर आहे.
So we have recently open. I will suggest you to visit once. We have a good ambience and good infrastructure. Thank you so much.
Thank you. इथल्या स्टाफसोबतच इथल्या ज्या मॅम आहेत, ओनर आहेत, त्या खूप छान आहेत. आणि स्पेशल सांगायचं म्हणजे इथल्या ओनर मॅम ह्या स्पेशली इथे सगळ्यांकडे लक्ष देतात आणि त्या स्पेशल अटेन्शनमुळे जर तुम्ही इथलं प्रेझेंटेशन बघाल या डिशेसचं, तर याच्यावरून आपल्याला अंदाजा येईल की पिझ्झा, त्याचबरोबर चिकन आणि जर लहान मुलांना फ्रेंच फ्राईज वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे एकाच छताखाली सगळं मिळणार आहे. आणि जसं की मॅमने सांगितलं की ईस्टला भरपूर असे आउटलेट्स आहे पिझ्झाचे वगैरे, पण बदलापूर वेस्टला नव्हते एकही. परंतु आता जर आपण बघितलं तर बदलापूर वेस्टला खूप छान असं हे आउटलेट ओपन झालेलं आहे. आणि I am sure जर तुम्ही बदलापूर ईस्टला जरी राहत असाल ना, तरी सुद्धा इथले डिशेस आणि हा लाईव्ह बघितल्याच्या नंतर बदलापूर ईस्ट वरून बदलापूर वेस्टला नक्की व्हिजिट करा. तर एकदा नक्की व्हिजिट करा इथे आणि काही कमेंट असतील तर तेही सांगा. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी असं बघत आहोत, पिझ्झासाठी भरपूर अशी गर्दी असते इथे. त्या ठिकाणी थोडंसं आपण आउटलेट बघण्याचा प्रयत्न करूया. तर हे बघूया आपण एकदा. कोणती डिश आहे?
First selling Oreo.
Oreo Monster.
Oreo.
Oreo Monster.
Okay. तर अशा काही डिशेस ज्या तुम्ही एक्सेप्ट करत असाल की तुम्हाला त्या कुठेच भेटत नाही आणि आता बदलापूरमध्ये कुठे मिळणार, तर त्या तुम्हाला भेटतील ते म्हणजे US पिझ्झामध्ये. तर नक्की या इथे एकदा. पुन्हा एकदा आपण जवळून इथे हे जे छान मॅमने असं प्रेझेंटेशन केलेलं आहे ते बघण्याचा प्रयत्न करूया. आणि हायजीनच्या दृष्टीने खरंच एक नंबर आहे हे.
I am sure हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्ही नाही थांबू शकणार आणि नक्की इथे व्हिजिट कराल. आणि असं बघायला गेलं तर आता नुकतंच आज संडे आहे, आजचा दिवस गेला तुमच्या हातातून, पण no way, next Saturday Sunday, ह्याच सॅटर्डे संडेला नक्की इथे व्हिजिट करा आणि कमेंट सेक्शनमध्ये भरपूर अशा कमेंट करा. बघत राहा आपले बदलापूर. पुन्हा एकदा मी लोकेशन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. वारंवार आपल्याकडे लोकेशनसाठी भरपूर असे मेसेजेस येत असतात, कमेंट येत असतात. आपण थोडंसं ना हा आउटलेट घेण्याचा प्रयत्न करूया यांचा. तर इथला जो आउटलेट सुंदर असा अम्बिशियस स्पेस आहे आणि डेकोरेशन डिझाईन्स इतकी सुंदर आहे इथली की तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, तुम्हाला खूप आवडणार आहे. चला आता पुन्हा एकदा तुम्हाला लोकेशन दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. इझिली अंडरस्टँड हो यासाठी पुन्हा एकदा आपण बाहेर आलेलो आहोत इथली लोकेशन कव्हर करण्यासाठी. आज आपण आलेलो होतो बदलापूर वेस्टला गणेश चौक इथे US पिझ्झामध्ये. आणि जर तुम्ही पिझ्झा लवर असाल तर इथे नक्कीच या, पण पिझ्झा सोबतच तुम्हाला इथे चिकन, त्याचबरोबर मॉकटेल कॉकटेलमध्ये सुद्धा तुम्हाला इथे भरपूर अशा व्हरायटीज मिळणार आहे. आणि पिझ्झामध्ये तर इथे 70+ खूप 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 व्हरायटीज आहेत. लोकेशन आपण बघत आहोत. आपण आता सध्या आहे गणेश चौकमध्ये. हे बघा, हा इथे गणेश चौक, या दिशेने बेलवली आणि आपण आहोत बदलापूर पश्चिम मध्ये US pizza. तर बाहेरून जितकं सुंदर दिसतंय त्यापेक्षा सुंदर मध्येही होतं. तर चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. आणि बातम्यांबरोबरच आपण आपल्या बदलापूरमध्ये जर काही नवीन शॉप ओपन झाले असेल तर ते तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो, कारण छान छान असे ऑफरही असतात त्यामुळे. तर पिझ्झा आता खायचा असेल किंवा काही कोल्ड्रिंक्स पाहिजे असेल, सॉरी मॉकटेल्स वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही इथे नक्की या. आणि चिकन लवर असाल तरी सुद्धा इथे नक्की येऊ शकता. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.